नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मिरज मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी अत्यंत खळबळजनक वक्तव्य केलंय. मी चौथ्यांदा मिनी पाकिस्तानमधून निवडून आलोय असे वक्तव्य आमदार खाडे यांनी केलंय. बटोगे तो कटोगे घोषणेमुळेच हिंदू समाज एकवटल्याचे देखील आमदार खाडे यांनी म्हटलंय. आमदार सुरेश खाडे यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री असलेले आमदार सुरेश खाडे हे अत्यंत संयमी नेते म्हणून ओळखले जातात, परंतु सांगली येथे आज मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थित झालेल्या हिंदू गर्जना सभेत आमदार सुरेश खाडे यांनी धक्कादायक वक्तव्य केले. बटोगे तो कटोगे या घोषणेमुळे विधानसभा निवडणुकीत हिंदू समाज एकवटला असे सांगतानाच मी मिनी पाकिस्तान असलेल्या मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार झालोय असे बेधडक वक्तव्य करत मोठी खळबळ उडवून दिली. पाहुयात काय म्हणालेत आमदार खाडे.
निमित्तानं जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी, त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग पडेल. आता मी काय जास्त बोलणार नाहीये, पण थोडंसं दुःख मांडेल. कधी कधी राणेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहील का नाही. सभापतीपासून ते दोनशे अठ्ठ्याऐंशी असंच घडलं तर पुढं काय करायचं, आणि एक दिवस तो येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आपल्याला कंट्रोलमध्ये राहायलाच पाहिजे. तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आपली सगळी जनता तुमच्याबरोबर आहे, त्याबद्दल चिंता नाही. मागली विधानसभा झाली, लोकसभेला आपल्याला निसटता विजय गेला, थोडासा पराजय झालो, काय पर्सेंटेजमध्ये मतदान कमी पडलं आपल्याला. पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी बटोगे तो कटोगे, एक साथ रहोगे तर टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीने पुढे झाला. हे हिंदूमध्ये हिंदूमध्ये ताकद. आज आम्ही सभागृहात बघतो, राणेसाहेब पण असता, आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली राहिल्या फक्त त्यांच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे, आहे का नाही? मोजून ते पण येतात जातात बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोधी पक्ष नेता नाही, काय नाही काय नाही, ही परिस्थिती झाली. ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही. त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे. आता मगाशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून एक घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला लागलेलं आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे, असं समजू नका तुम्ही. हिंदू चामार म्हणून लावलं जातं आम्हाला, त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत. राजे हे पण त्यामुळे आम्ही मागे नाही आहे. आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा तिथं आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही हॅट्रिक झाली म्हणला, चुकीचं म्हणला, पण तिथं चौकार मारलाय आम्ही निश्चितच. हा, मिरजमधून, हा की नाही? त्यामुळं असं नाहीये, पण जिथं आम्हाला ठोकायचं तिथं आम्ही ठोकणार, जिथं रुजवायचं तिथं रुजवणार आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार, त्याबद्दल शंका नाहीये. मी काय जास्त वेळ घेणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत म्हणून आपण सगळे इथं उपस्थित झालात आणि साहेबांचं स्वागत करायसाठी इथं उभा राहिला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानून थांबतो. जय हिंद, जय भारत.